श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थचा नेमका अर्थ काय तर षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक मंत्र आहे ओम नम शिवाय दू दुर्गाय नमः श्री गुरुचरित्र हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारकमंत्र आहेत त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ, हा सुद्धा सद्गुरु अनुग्रहित तारकमंत्र आहे ह्या तारकमंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजापजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहज होते असा आमचा अनुभव आहे या तारक मंत्राचा मतितार्थ व्यवस्थित समजून घेऊन त्या योगे आत्मचरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्मप्रत्यय योग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर व अधिक प्रभावकारक होत असतो स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा मतितार्थ आहे श्री स्वयं श्री पदाविराजित सद्गुरू भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज आणि स्वामी म्हणजे स्वा आदिक मी स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा आहे मी म्हणजे माझे अज्ञान भाव, रिपू गण व इच्छा अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वाहा करा आणि समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून नेण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा त्या योगे श्रीस्वामी समर्थ म्हणजे श्रीपद विराजित भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व कृपे अंकित करा स्वामी श्री समर्थ।